घेतली. बीडमध्ये कशा पद्धतीने दहशत आहे, काय पुरावे आहेत, ते सगळे अजित पवारांना दाखवले.
<laughs>
आज अजित पवारांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयावर चर्चा आहे.
काही होणार नाही, काहीही होणार नाही. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या आधी तिथं आंदोलन सुरूच होतं, लोक रस्त्यावर आलेच होते. सुरेश धस यांनी तर तांडव केलेलं आहे. बीडमधल्या दहशतवादाविरुद्ध धसांचं तांडव सुरू आहे, तांडव. आणि त्या तांडवाला शासकीय आशीर्वाद असल्याशिवाय तांडव होऊ शकत नाही. तरी आज मिस्टर कराड हे इस्पितळात आहेत. त्यांचं कुठे काय दुखतंय मला माहीत नाही, पण ते इस्पितळात आहे. त्यांच्यासाठी इस्पितळात एक मजला रिकामा केलेला आहे. इतर अनेक सोयी सवलती त्यांना मिळत आहेत. एका मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? अजित पवारांना दिसत नाही का? आणि हे सगळं धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं सुरेश धस सांगतायत. ते भाजपचे आमदार आहेत आणि अंजली दमानिया यांच्याही भाजपचाच संबंध आहे किंवा संघ परिवाराशी असेल फार तर. त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका, काहीच फैसला होणार नाही. काही दिवसांनी वाल्मिक कराड हे राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले
भेट घेतली. बीडमध्ये कशा पद्धतीने दहशत आहे, काय पुरावे आहेत, ते सगळे अजित पवारांना दाखवले.
असतील. <laughs>
आज अजित पवारांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयावर चर्चा आहे.
काही होणार नाही, काहीही होणार नाही. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या आधी तिथं आंदोलन सुरूच होतं, लोक रस्त्यावर आलेच होते. सुरेश धस यांनी तर तांडव केलेलं आहे. बीडमधल्या दहशतवादाविरुद्ध धसांचं तांडव सुरू आहे, तांडव. आणि त्या तांडवाला शासकीय आशीर्वाद असल्याशिवाय तांडव होऊ शकत नाही. तरी आज मिस्टर कराड हे इस्पितळात आहेत. त्यांचं कुठे काय दुखतंय मला माहीत नाही, पण ते इस्पितळात आहे. त्यांच्यासाठी इस्पितळात एक मजला रिकामा केलेला आहे. इतर अनेक सोयी सवलती त्यांना मिळत आहेत. एका मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का? अजित पवारांना दिसत नाही का? आणि हे सगळं धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं सुरेश धस सांगतायत. ते भाजपचे आमदार आहेत आणि अंजली दमानिया यांच्याही भाजपचाच संबंध आहे किंवा संघ परिवाराशी असेल फार तर. त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका, काहीच फैसला होणार नाही. काही दिवसांनी वाल्मिक कराड हे राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.